नो अंडा, नो मैदा, नो ओव्हन, फक्त 3 इंग्रेडियंट्स वापरून आपण बच्चा पार्टीचं फेवरेट मिनी चॉकलेट केक बनवणार आहोत. तर मिनी चॉकलेट केक बनवण्यासाठी मी बर्बॉन बिस्किटचे 2 पॅकेट्स घेतलेले आहेत. बिस्किट आपल्याला पॅकेट्समधलं काढून घ्यायचे आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि हे तुकडे आपल्याला मिक्सर जारमध्ये बारीक वाटून, तर असं हे बिस्किट आपलं मिक्सरमध्ये बारीक ग्राइंड झालेलं आहे, त्याला एका बाउलमध्ये काढून घेऊत आणि असंच दुसरा बॅचसुद्धा काढून घेऊत. तर असे आपले दोन्हीही बॅचेस ग्राइंड झालेले आहेत. त्याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून मी त्यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा टाकत आहे. माझा चमचा अगदी छोटा असल्यामुळे मी अर्धा चमचा घेत आहे. तुमचा जर रेग्युलर चमचा असेल तर तुम्हाला पाव चमचा सोडा घ्यायचा आहे. 1 वाटी दूध घेतलेलं आहे. दूध एकदाच न टाकता लागेल तसं थोडं थोडं टाकायचं आहे. असं थोडं थोडं करून मी 1 वाटी पूर्ण दूध टाकलेलं आहे आणि आपलं बॅटर मस्त तयार झालेलं आहे. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. तर आता हे बॅटर थोडा वेळ रेस्ट होण्यासाठी आपण त्याला साईडला ठेवू आणि बेकिंगची तयारी करू. तर बेकिंगसाठी मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. हा केक आपण कढईमध्ये करणार आहोत. तर कढईमध्ये मी 1 वाटी आपलं रेग्युलर मीठ टाकलेलं आहे. मीठ असं हाताने पूर्ण पसरवून घ्यायचं आहे आणि आपली घरामध्ये जो स्टँड असतो तो स्टँड कढईमध्ये टाकून त्याला 10 मिनिट प्री हीटसाठी गॅसवर ठेवून द्यायचा आहे. तर अप्पे पात्रामध्ये हे मिनी केक आपण बनवणार आहोत. तर तूप टाकून हे अप्पे पात्र आपण चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे आणि सोबतच वाट्यांना पण तूप लावून ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून केक डिमोल्ड करायला सोपं जाईल. तर असं आपलं हे वाट्या आणि अप्पे पात्र ग्रीस होऊन झालेलं आहे आणि कढई पण चांगली गरम झालेली आहे. तर अप्पे पात्र कढईमध्ये ठेवून चमच्याने प्रत्येक साच्यामध्ये थोडं थोडंसं केकचं बॅटर टाकून घ्यायचं आहे. बॅटर चांगलं इव्हनली स्प्रेड करून असं प्रत्येक साच्यामध्ये टाकून झाकण लावून 15 मिनिटासाठी मीडियम गॅसवर त्याला बेक करायचं आहे.
तर असे 15 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आपले मिनी केक किती छान फुललेले आहेत. तर केक असे हे पसरून एक झाले असतील तर काळजी करायची गरज नाही. सुरीच्या साहाय्याने ते अलगद सेपरेट होतात. तर आता हा केक आपण साईडला काढून थोडा वेळ थंड व्हायसाठी ठेवू आणि सोबतच गॅसवर एक प्लेट ठेवून आपण ग्रीस तूप लावून ग्रीस केलेल्या वाट्यामध्ये ठेवून राहिलेलं बॅटर थोडं थोडं त्यामध्ये टाकून देऊ. सगळं बॅटर त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि हे पण वाट्यांमधले 2 केक असंच 15 मिनिटासाठी आपल्याला बेक करायला ठेवायचे आहेत मीडियम गॅसवर. इकडे आप्पे पात्रातले आपले मिनी केक हे थंड झालेले आहेत, तर त्याला डिमोल्ड करून घेऊत. नॉनस्टिक असल्यामुळे किती अलगद केक निघत आहे आणि केवढा स्पंजी केक झालेला आहे तुम्ही बघू शकता. तर असेच मी सगळेच केक काढून घेते. तर इकडे आपले 15 मिनिट झालेले आहेत. तर हे वाट्यांमधले केकसुद्धा आपण काढून घेऊन त्याला थंड करूत. तुम्ही बघू शकता केक किती मस्त बेक झालेला आहे. तर सुरीच्या साहाय्याने किनाऱ्यांनी केक सोडून घेऊत आणि केक असा वाटीमधून मोकळा करून, वा किती मस्त केक निघालेला आहे. मी एक तोडून सुद्धा दाखवते. तुम्ही बघू शकता किती मस्त स्पॉन्जी केक झालेला आहे. तर अशा पद्धतीने खूप कमी साहित्यामध्ये आणि खूप सोप्या पद्धतीने बनणारा हा मिनी चॉकलेट केक तुम्ही सुद्धा ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.